सावित्री नदी पात्रातील गाळ काढण्याच्या कामात नको ती लोक नको त्या उचापती करतायत. ज्यांना कामधंदे नाहीत ते लोक उचापती करतायत, त्यांच्यावर कारवाई करा, ज्येष्ठ व्यापारी प्रमोद पारेख यांची मागणी. ज्यांनी कायदेशीर आणि तांत्रिक बाबींचा अडथळा निर्माण केला आहे त्यांच्यावर माथ्यावर होणाऱ्या नुकसानीचा खर्च टाकायचा की प्रशासनानं जबाबदारी घ्यायची याची निश्चिती करण्यासाठी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. महाड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संजय मेहता यांची माहिती. व्यापारी संघटनेने नामदार भरतशेठ गोगावले यांनी प्रांताधिकारी यांना दिलं निवेदन. दोन हजार एकवीसच्या जुलै महिन्यात महाड तालुक्यावर आणि महाड शहरावर प्रलयकारी महासंकट आलं. तलीय दुर्घटनेसारखी दुर्घटना घडली. यात सत्याऐंशी निष्पापांना आपले जीव गमवावे लागले, तर महाड शहर संपूर्ण पाण्याखाली गेलं. यामध्ये महाडमधील व्यापारी वर्गाचं प्रचंड नुकसान झालं. यातून कशा पद्धतीनं बाहेर पडायचं हे समजत नव्हतं. अशातच महाडमध्ये पूर निवारण समिती स्थापन करण्यात आली आणि या पूर निवारण समितीच्या अंतर्गत महाडमधील तमाम महाडवासी आणि व्यापारी वर्ग एकत्र येत यातून मार्ग कसा काढता येईल, महाड शहराचा पुरापासून कसा बचाव करता येईल याच्यावरती स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली अनेक पर्याय काढण्यात आले. यामधील पुरापासून दिलासा मिळण्यासाठी महाड सावित्री आणि काल नदीपात्रातील गाळ काढण्यास काही प्रमाणात पुरापासून बचाव होईल असं एकमत झालं आणि ही मागणी शासन दरबारी तत्कालीन राजकीय नेत्यांनी लावून धरत सावित्री आणि काळ नदीपात्रातील गाळ उपसा झाल्यास महाड शहरासह तालुक्यातील गावांना पूर परिस्थितीपासून काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी मागणी शासन दरबारी लावून धरली. त्यांच्या मागणीला यश आलं आणि सावित्री आणि काल नदीपात्रातील गाळ उपसा करण्यास मान्यता मिळाली. त्यानंतर दोन वर्ष सतत या सावित्री आणि काळ नदीपात्रातील गाळ उपशाचं काम झालं. त्यामुळे गेली दोन वर्ष महाड शहरात पुराचं पाणी शिरलं नाही अशी या ठिकाणची नागरिकांची धारणा झाली. मात्र गाळ उपसा करत असताना काही प्रमाणात सावित्री नदीपात्रातील गाळ उपसा शिल्लक राहिलाय आणि तो यावर्षी उपसण्याच्या कामासाठी शासनामार्फत वीस कोटींचा निधी मंजूर देखील झाला. पावसाळा तोंडावर आला असताना गाळ उपशाला काहीच दिवस मिळणार होते, त्यामुळे नामदार भरतशेठ गोगावले यांनी या कामाचं उद्घाटन केलं. याच उपक्रमावरती काही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेत हे काम अनधिकृतरित्या होत असल्याचं सांगत शासकीय यंत्रणांना पत्रव्यवहार केले. दादली पुलाच्या जवळपास हा गाळ काढण्याचं काम सुरू होतं, मात्र तांत्रिक अडचणींचा अहवाल देत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्यामुळे शासकीय यंत्रणांनी सदर काम बंद केलं असल्याचं बोललं जात आहे. यावर आता महाड शहरातील व्यापारी संघटना आक्रमक झाली आहे. त्याने देखील आज प्रांताधिकारी आणि राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांना निवेदन देत महाड सावित्री नदीतील पात्रातील गाळ उपशाचं काम थांबू नये. गेले दोन वर्ष गाळ उपसा झाल्यानं महाड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली नाही, त्यामुळे आता मधोमध राहिलेला गाळ उपसा करून घ्यावा, जेणेकरून महाडवासियांचा आणि महाडमधील व्यापारी वर्गाची पुराच्या पाण्यापासून सुटका होईल. कोणीतरी नको त्या लोकांनी उचापती करत हे काम थांबवू नये असं झाल्यास महाडचा आणि व्यापारी वर्गाचं प्रचंड नुकसान होईल. त्यामुळे ज्यांना कामधंदा नाही असे लोक उचापती करतायत त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी महाडमधील ज्येष्ठ व्यापारी प्रमोद पारेख यांनी केली.
तर महाड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष यांनी देखील गाळ काढण्यास विरोध करणाऱ्यांना धारेवर धरलाय. ज्यांनी गाळ काढण्यासाठी कायदेशीर आणि तांत्रिक बाब- बाबींचा आधार घेत गाळ काढण्याचं काम बंद केलंय त्यांनी महाडमधील व्यापारी वर्गाचं होणारं नुकसान किंवा प्रशासकीय यंत्रणेनं आमचं होणारं नुकसान कोणी द्यायचं हे सुनिश्चित करावं, यासाठी आम्ही निवेदन दिलं असल्याचं सांगत विरोध करणाऱ्यांना एक प्रकारे उद्भवणाऱ्या नुकसान भरपाईसाठी जबाबदार धरावं अशी मागणी केली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये नामदार भरतशेठजी गोगावले आणि सुनीलजी तटकरे साहेबांनी जी मदत केली होती त्यामुळे महाडमधल्या पुराला कुठेतरी खीळ बसली होती. गेले सतत दोन वर्ष पूर नियंत्रण करण्यासाठी जो उपाययोजना जी चालू होती, गाळ काढण्याची प्रक्रिया चालू होती, ती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये थांबली. यंदा नामदार भरतशेठ गोगावले यांनी पुन्हा ती चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये कायदेशीर किंवा तांत्रिक बाबींचा अडथळा आणून ती पूर्णपणे बंद करण्यात बंद करण्यात आली. आणि ही बंद केल्यानंतर महाडच्या पुराच्या संदर्भामध्ये नक्की काय होणार ही व्यापारी वर्गामध्ये कायम जी भीती असते ती भीती आमच्यामध्ये बोलली गेली की आता आपण नक्की करायचं काय. तर ह्याच्यामध्ये ज्यांनी तांत्रिक आणि कायदेशीररित्या अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे त्या लोकांवर महाडच्या बाजारपेठेचा आर्थिक होणारा लॉस त्यांच्या माथ्यावर टाकायचा की प्रशासनाने याची जबाबदारी घ्यायची हे कोणीतरी निश्चिती करण्यासाठी आज प्रांताधिकारी कार्यालयामध्ये आलो. इथून आम्ही जे गव्हर्नमेंटचे हेड्स आहेत की डी वाय एस पी असतील, मुख्याधिकारी असतील, तहसीलदार असतील यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना आम्ही सगळे निवेदन करतोय की महाड बाजारपेठ जर वाचवायची असेल, ही तुमच्यामध्ये जर प्रामाणिक इच्छा असेल तर गाळ करण्याची प्रक्रिया तात्काळ चालू व्हायला पाहिजे. कायदे हे लोकहितासाठी असतात आणि कायद्यांसाठी जर लोकांना पिळवणूक होणार असेल तर ते कायदे कुठल्या कामाचे आहेत आणि ह्या ज्या कायद्याच्या माध्यमातून जर लोकांच्या विकासात खीळ येणार असेल तर ते कायदे आम्हाला कुठेही उपयोगी नाही आहेत. तर आमची सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे की प्रशासनाने तात्काळ गाळ काढण्याची प्रक्रिया चालू करावी आणि जर ही गाळ काढण्याची प्रक्रिया चालू झाली नाही आणि ह्याच्यामध्ये जर आम्हाला व्यापाऱ्यांना या पुरामुळे जर पुन्हा आर्थिक, मानसिक आरोग्याला जो त्रास होईल त्याची जबाबदारी शासनाने निश्चित करावी. याची जबाबदारी कोण घेणार आणि जर या व्यापाऱ्यांचा लॉस झाला तर हा आम्हाला पूर्णतः भरून द्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असेल. ही नम्रतेची विनंती करायला आज आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
काय आहे, दोन हजार बावीसला जो पूर आला होता त्यानंतर भयंकर नुकसान व्यापाऱ्यांचं झालं होतं आणि प्रत्येक घराचं पण नुकसान झालं होतं, कोणी त्यातनं सुटलं नाही. पण इथल्यानंतर सुनीलजी तटकरे, भरतजी गोगावले, आदितीताई तटकरे आणि मंत्री शि शिंदेसाहेब यांनी इथं अर मदत करून जेवढं काय महाडला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करून आणि सहकार्य करून गाळ काढण्याचं काम केलं होतं. महाड सगळं स्वच्छ केलं होतं. एवढं सगळं व्यवस्थित झालं असताना आणि अजूनपर्यंत व्यवस्थित चाललं असताना नको ते लोक आता नको ते उचापती करून त्याला खीळ घालण्याचं जे काम चालवलं आहे ते पहिलं थांबलं पाहिजे.
व्यापाऱ्यांचं नुकसान होणार आहे, करोडो रुपयाचं नुकसान मागं झालंय. आता जर गाळ खालचा जर निघाला नाही तर वरना काढलेला गाळ पाणी जोरात येईल तर येईल आणि खाली आणल्यानंतर ते पाणी महाड शहरात शिरेल आणि शिरल्यानंतर व्यापाऱ्यांचं जर नुकसान झालं त्याला जबाबदार कोण? आणि प्रशासन आम्हाला मान्य आहे, प्रशासनाला अडचणी निर्माण आपलेच लोक करतायत. ज्यांना इथं काम नाही धंदे ते आता वा-, नको ते उचापती करतायत इथं, त्याच्यावर का, का, कारवाई करा. जर वरना प-, परवानग्या दिलेल्या असताना सुद्धा जर ते कामाला अडचणी आणत असतील तर हे महाड वा-, वासियांच्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने हे चुकीचं होत आहे आणि ते असं होऊ नये. व्यापाऱ्यांचं नुकसान होणार ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? हे इन्शुरन्सवाल्यांनी मागच्या वेळेला पस्तीस टक्के इन्शुरन्स दिला, सत पंचा आणि ब-, पासष्ट टक्के काटले गेले पैसे, व्यापारी मेले त्यात, बँकेचे पैसे हप्ते कुठनं भरणार व्यापारी? हे परत होऊ नये. महाड बाजारपेठ त्यावेळेला ह्या लोकांनी लक्ष घातलं, तटकरे साहेबांनी, अदितीताईंनी, भरत शेटनी लक्ष घातलं, शिंदे साहेबांनी, म्हणून हे महाड आज जाग्यावर आज दिसतंय. आता जर परत हे जर झालं तर ते कोण पाहणार नाही, हे कोण करणार, याला जबाबदार कोण? तेव्हा नको त्या उचापत्या कुणी करू नयेत. जो गा-, कायदा सगळ्यांना कळतो, अहो कायदा हा जनतेसाठी आहे का काय नको त्या अडचण निर्माण करण्यासाठी नाही. वसंतदादा प-, मुख्यमंत्री होते त्यावेळेला स्पष्ट म्हणायचे कायदा हा गरिबांसाठी आहे. अधिकाऱ्यांना सचिवांना त्यावेळेस सांगायचे की बदला कायदा जर ग-, गरिबांसाठी नडत असेल तर कायदा बदलायला लावायचे. पण ती परिस्थिती आज करायची वेळ येणार आहे. कायदा हा सगळ्या वेळेला कायदेशीर हो गोष्टी होत नाहीत. आपण किती कायदेशीर वागतो हे प्रत्येकाने विचार करावा आणि सामान्य माणसाला काय त्रास होणार आहे याचा विचार समोरचा विचार करावा. आणि हे जे काही चाललंय हे आता बंद करा, गाळ निघतोय तर निघून द्या आणि महाडवाल्यांची सुटका होऊन द्या, हीच प्रामाणिक आमची इच्छा आहे.